चिंटू, आज दिवसभर खेळून दमलेत ना? संडे फंडे थकलेत दोघं पण, झोपलेत कसे. हे पिल्लू, उठायचं नाही का पिल्लू? ए पिल्लू, किती झोपायचं? हा, किती झोपायचं? खेळून खेळून दमलेत. आज पोटभर जेवण पण झाले त्यांचं फेवरेट फिश ना पिल्लू? फिश खाल्ली आहे ना, फेवरेट फेवरेट फिश. आणि ह्याची झोपण्याची पद्धत बघा ना, बाळ आहे ना ते, चिंटू चिंटू बाळ. चिंटू, चल, तुझा मित्र बोलवतो रे बाहेर खेळायला. उठा, उठायचं नाही, उठायचं नाही चिंटू. आणि बेडशीट पण माझीच घेतली आहे ना अंगावरती, माझीच लागतं ना. ए पिल्लू, पिल्लू गाढ झोपलेत. आता रात्र झाल्याशिवाय काय उठणार नाही ना, आणि रात्री उड्या मारत बसतील ना. हा पिल्लू, रात्री झोपणार नाहीत आज ना? आज झोपणार नाहीत रात्रभर, उड्या मारत बसणार आहेत. कसं बघतोय? हा, कसं ऐकतोय? कसं ऐकतोय मी काय बोलते ते? एक डोळा खोललाय, एका डोळ्याने बघतोय का? एका डोळ्याने बघतोय. हा, कसं बघतोय? उठा, नाही तर रात्रभर उड्या मारत बसणार आम्ही झोपल्यावर ना. चला उठा, उठा. नाही उठायचं त्यांना, नाही उठायचं.